एज एज यू नो वी हैव लॉन्च्ड हैड अ सॉफ्ट ओपनिंग टू एनकरेज द एमएसएमई सेक्टर। टुडे इज द वर्ल्ड एमएसएमई डे एंड इट वाज़ लॉन्च्ड ऑन इन जुलाई 2022 बाय टू प्राइम मिनिस्टर टू एंकरेज द मीडियम स्मॉल एंड मायक्रो इंडस्ट्रीज आता गोये स्टेटी खबर आल्प ग्रुप सुधार बी वॉन्ट डेम टू बिकम मायक्रो युनिट्स म्हणजे ते जी वस्त करता ती खूप बरी मार्केटींग ना असंका मार्केटिंग आपलो प्रोडक्ट दुसरे कडेन घालपाक फेसिलिटी ना न करपा खातीर आमी दोन सेंटर उकेत केला आमी डिजिटल प्लॅटफॉर्मार त्यांना कनेक्ट करतले आनी त्यांना तरी डिजिटली ऑपरेट करपाक कोण ना आमी कितें केलां एक नॉर्थ एक साऊथ सेंटर उगडला सिमिलरली चोड बायलो आसता सेल्फ हेल्प मायक्रो ते काडपा खातीर वुमेन एन्टरप्रनर्स डेव्हलपमेंट सेंटर तेही आम्ही हिंगा सॉफ्ट लॉन्चिंग केल्ले आसा आणि दिसता असे केले म्हणटच जे सेवेन पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन आसा टू ग्रॉस डॉमेट्रीक प्रॉडक्ट ऑफ द स्टेट वी वॉन्ट टू इंक्रीज दॅट टू एटलीस्ट टेन पर्सेंट टू स्टार्ट वीथ आणि देर आर सो मेनी एथुझियास्टिक यंग ऑनप्रनर्स इफ यू कॉल दॅम मयक्रो टुडे टुमोरो विल बिकम मिडीयम ऑल्सो दे हॅव द स्त्रेंथ पण स्टेट गव्हर्नमेंट एनकरेज करून आम्ही त्यांना एन्करेज करतात इनफेक्ट एज आय सेड जस्ट नाव सेल्फ हेल्प ग्रुप असा त्यांनी मयक्रो इंडस्ट्रीत हाडपा करतात आणि त्या कार्यक्रम घडवून हाडलेला असा माझ्या डिपार्टमेंटानं आदेश दिला ऑफिसां बसून लोक येतो म्हणत हा यू हॅव टू गो टू द ऑन्टरप्रनर्स म्हणून चॅम्पियन एम एस एम इज म्हणून चॅम्पियन हु कॅन बी शो केस हू हॅव परफॉर्म व्हेरी वेल ए मायक्रो युनिट्स सो दे कॅन बी शोन टू अदर पीपल दुसऱ्या लोकांनी इतले बरे व्यवसाय केले इतले बरे बिझनेस केले प्रोडक्ट झाले प्रॉडक्ट ते मागे उर्बा येतले हाय तचं करून दोन पैसे आपण जोडतो म्हणून किती करतात सरकारी नोकऱ्यो सगळ्या मेळपाना आपल्या ओन पायां पाय उभे राहण्याची ही लोकां संद आम्ही तयार केल्याचं सी देर आर वेरियस प्रोग्राम्स इन्क्लुडिंग दॅट आय डोंट हॅव द फिगर्स विथ मी बट फिगर्स आर इनक्रिजींग सगळे ओदान पहिल्यावर फुल ॲटमॉस्फिअरूच चेंज झालं आसा आणि पहिले इंडस्ट्रीज म्हणजे आमच्या आम मनात चित्र किती येते वडले वडले लोक आता तसे नाट इज बीग पीपल मिडियम पीपल स्मॉल पीपल एंड व्हेरी स्मॉल पीपल म्हणून मायक्रो युनिट्स एण्ड वी आर ऑल्सो सेिंग सेल्फ हेल्प ग्रुप एन्ड सिक्स्टी वन क्रोज आता सध्या सेंट्रल गव्हर्मेंटा तर्फे आम्हाला मेळले असा लास्ट टाइम दोनशे हाडपासले ते सेंटर उघडप डिजिटल प्लॅटफॉर्म तयार कर्टग्रेट करून कनेक्ट करतात हे सगळे जातले पूण त्यांना जे फंड्स मेळ ना ओली सिक्स्टी वन बाकीच्या मिनिस्टरकडे अप केले तेही मेटले की त्यांनी कमिटमेंट दिलो इवन प्लेस घेऊन आणि बरे सेंटर उघडपास आम्ही पैसे या एक गजाल असा पहिल्यात पहिली वर्ल्ड एम एस एमए डीच शुभेच्छा वल्ड एम एस एमए डेच्या निमित्तात आम्ही आज तीन सॉफ्ट लॉन्चिंग केले तीन सॉफ्ट लॉन्चिंगात एक रॅम्प दुसरे जे आता पहिले वुमन फेसिलिटेशन सेंटर आणि तिसरे आमचे बिझनेस फेसिलिटेशन सेंटर फॉर द युथ वुमन हे दोन्ही डिस्ट्रीक्ट करता अवर इंडस्ट्रीज मिनिस्टर बा माविन गुदिनो हेड टेकन अ ग्रेट इनिशिएटीवज आणि हे जे सॉफ्ट लॉन्चिंग त्याच्या मिनिस्ट्रीतल्या आम्ही जेका म्हणता ईज ऑफ द बिझनेस इज ऑफ डुईंग द बिझनेस आणि आता इज ऑफ ग्रोईंग बिझनेस बिझनेस स्टेटीत वाढचो म्हणून ताज्या डिपार्टमेंटात घेतलेलो गजाली असा आणि खात्री असा की एम एस एम ए डीच्या निमित्तान की आणि नवीन एंटरप्रिनर्स जे आहात गोयात बारीक बारीक बिझनेस म्हणजे टुरीजम रिलेटेड आसतले बाकीच्या इंडस्ट्रीज रिलेटेड असत हे खातीर इनिशिएटीव घेतले आमचे डिपार्टमेंट तांकां पुराय सहकार्य करतले वेगवेगळ्या वेग गजाली विच किप्स द हर्डल ऑलवेज फॉर द इंडस्ट्रीज म्हणजे हे लायसन ओन पोलिसेतून घेऊन यो ते लायसन फार अशा वेगवेगळ्या गजाली आशिल्ल्यो ते आम्ही फिफ्टी फोर डिक्रिमिनलाइज केले इट अननेसेसरी इट इज अन जुने वेगवेगळे लॉज जे असतात न्हू ते काढून उडोवं काम जे आता न्ही आमच्या सरकारन केलं हा ते येस सांगता आणि किती पेपर तुका ताजेरूच म्हणजे जे विरोधक जे बोळा करता रे बारांची आम्ही शंभर मिटराचेर हाडले म्हणून आम्ही शंभर मिटरचे हाडूकना आणि आम्ही शंभर मिटरचे पर्मिशन दिवना अंयशांतलो हो सर्कुलर असा आणि सर्कुलर ज्या सर्कुलरात बार्रां जी आसा पळय न्ही रे ती शंबर मिटर पावर पॉवर सरकाराकडे असा आणि एकोणीसशे अंशी पासून जितकी सरकारां आहात पण नी त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी ओके ही सगळी बार्रा शंभर मिटरचे रिलेक्स खरी एखादो खुरीस असतो तरी एखादो घुमटी असतली ती असा म्हणून त्या बार घालपास मेळ नसले ती पॉवर सरकाराकडे दौरलेली त्या खात विरोधक जे सांगता पण आता व लॉ चेंज केला म्हणून तो चुकीचो समज असा कायदो बदलूंक ना वयल्यान हावेक हर्डल क्रिएट केल्या हर्डल कितें केला तेंय सांगता हवे हांवें काढलेले नवे सर्कुलर आसा त्यांना काँग्रेसी खोटे उलोवन उलोवन आपले खरे करपाची संवय जाल्या हांवें जर पहिली तेजी पांच हजार फी जर म्हणजे आता सपोज एक्स मनीस माझ्याकडे लायसन मागोक येलो म्हाका दी शंबर मिटर सगळे मुख्यमंत्र्यांनी दिले आता जे आमदार सांगतात पण तेंचे ज्यू फायली आहा त्यांच्यांनी कितलेशेच फावटी ज्या पहिली रिलॅक्सेशन घेऊन बारा घालून घेतल्या माझ्या गावात बार ना आणि माझ्या मतदार मतदारसंघात फाटल्या पाच वर्सांक एकूय रिलॅक्स करून हा परमिशन ना माझ्या मतदारसंघांनी ना म्हटलं वेगवेगळ्या वेग आमदार ज्या सांगता त्यांच्या जर रिलॅक्स करून दिला आत्ता बदल झाला तूं म्हणतो एकोणीशे ऐंशी उपरांत नक्की चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंतान बदल केला ते फीस असली पाच हजार एक्सपेजेड माझ्या अंदाजात ती फीस केली दहा हजार म्हणजे आणि हर्डल क्रिएट केलं ती कोणी घालची नाही अशी बार्रांलाकडे कोणी घालची नाही म्हणून ही जर हा पॉवर काढून उडयली फाल्या सकाळी जर हजारांनी बार्रा जी आह पण नये रे ही बंद जातली आणि हजारांनी तरी हायकोर्टात वयतलो म्हणजे तुम्ही खंयच्या बेसिसात ही बार्रा घातल्या काय म्हणून ती डिस्क्रिम्युट्यू पॉवर सरकाराकडे आहात ती पॉवर जायन्स काढून उडयली या सांगता म्हणून हजारांनी लोकांची बार्रा बंद जातली व्यवसाय बंद जातले आणि परत आसार लोक रस्त्यावर येतले त्या ती माझ्या सरकारान ही डिस्टन्स हायन कमी करूंक ना हे डिस्टन्स एकोणीशे अयशापासून पासून आता तेच आसा माझ्या सरकारान वयल्यान ही फीस ही डबल केल्या म्हणजे असली त्याच्यापेक्षा डबल काम फक्त माझ्या सरकारान केलं आता हे चूक जाल्यार म्हाका त्यांच्यानी सांगचे सिक्स्टी वन क्रोड्स ऑफ रुपीज एम एस एम ई खातीर आमकां आयल्या आणि इवन दो म्हणजे मोर मनी दे आर रेडी टू गिव्ह म्हणून म्हज्या डायरेक्टराक सांगला की एम एम एस ई खातीर आमकां इंस्टिट्युशन एस्टाब्लीश दिवपाकूय फाटले फावटी रेडी झाले ते काही फक्त जागा आणि या विषया खात उरला डेट ऑल्सो वी आर टेकिंग अवर डायरेक्टर शी विल टेक द इनिशिएटीवज अँड वील एस्टाब्लीश डेट विदिन अ इयर आज इश्यू आता ती केस कितेंय करूं तें म्हाका लागूंक ना हांव तुका सांगतां तो तिजो विशय तिणी सांगले सरकारां वळून घर नाका नाका जा बट हांवें जो प्रोसिजर सुरू केला पळय त्या सगळ्यांचेर एक्शन जातली आम्ही हांगा लोक नाचता तशें नाचूंक हांगा येवंक ना फाला लोक फाला सकाळी लोक जाय त्या प्रमाणे फाटी घेतो के कडली केस फाटी घेऊची के। ना त्यांचे एक्शन सगळे ते गुंड गुंडांक भीत उडयतलो त्यांचे केस फाईल करतलो माझ्या डिपार्टमेंटाची इन्क्वायरी ती इन्क्वायरी हंड्रेड पर्सेंट जातली आणि कोण कोण भीत आता त्याचे जितकी स्ट्रीक एक्शन जात तितकीच स्ट्रिक्ट एक्शन जातली ती खंच कॉम्प्रोमाइज जोची ना लोक कॉम्प्रोमाइज जायत सरकार कॉम्प्रोमाइज जायना ओके लोक वेगवेगळ्या विषया खातीर कॉम्प्रमाईज जाता सरकार कॉम्प्रमाईज जावचे ना लॉ एंड ऑर्डर जी डिस्टर्ब जाल्या म्हणजे फाल्यां सकाळी कितें आता तें काय ना ना ते परत बरोवन देतो नो इज नो कॉम्प्रोमायज त्या एक्शन ॲक्शन जाताच्या न्हू न शंबर टक्के सगळ्यांचेर एक्शन जातली हाडून त्यांडोचे ना म्हणून त्या पंदरा जाणांक सोदता बेळगाव गेले म्हजे पोलीस आणि मुंबई बी पोलीस आसा तिकाय बी खातीर त्या ती वॉट एव्हि द थिंग्स लिगल कायद्यान कितें कर तितके प्रोसिजर चालू उरतो तिच्या आमी केस फाटी येवंक आम्ही आरे तुका परत सांगले मरे हांवें ती तिचा विषय ती कॉम्प्रोमाईज जाऊ तरी कडल्यान घर बांदून ते आमकां कित्याक पडला तिका जर ना बांधून आमची एकदा केस रजिस्टर्ड झाली तिच्या विषयाचे कॉम्प्रोमाईज जावची ना सरकार घर बांधून ते तिने सांगलं नाका म्हणून मे Oh, party, party, fuck it,